सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याबाबत शिवसेना दलित आघाडीकडून निषेध. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर अपमानास्पद हल्ला झाला त्याप्रकरणी हिंगोली जिल्हा शिवसेना शिंदे गट दलित आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. तहसीलदार हरीश गाडे यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. संबंधित हल्ला हा एका व्यक्तीवरचा नुसार नसून तो भारतीय न्यायव्यवस्थेवरचा हल्ला आहे. भारतीय लोकशाहीत निषेध व्यक्त करण्याचे अनेक कायदेशीर मार्ग आहेत, परंतु अशा प्रकारे हल्ला हा संविधानिक व अपमानजनक आहे. त्यामुळे संबंधितावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर शिवसेना दलित आघाडीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष सुमेध मुळे, माजी नगराध्यक्ष एस पी कनकुटे, नागनाथ मुळे, सिद्धार्थ कुऱ्हे, राधिका चिंचोलीकर, प्रशांत मुळे, नारायण रणखांबे, नागेश गायकवाड, अनिल मुळे, अनिकेत मुळे, सौरभ मुळे, यशवंत साळवे, विक्रम बनसोडे, आशिष मुळे, अनिकेत मुळे, सौरभ मुळे, नारायण नागरे, सिद्धनाथ पुंडके, महेंद्र जोंधळे, संजय कांबळे, विलास मंडलिक आदींच्या स्वाक्षरी आहेत. न्यूज सेवन महाराष्ट्रसाठी दत्तात्रय शेगुकर, Aundha Nagnath, हिंगोली.
सर्वोच्च न्यायाचे न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर एका सनातनी पिसाट वृत्ती असलेल्या राकेश किशोर नामक एका वकिलाने त्यांच्यावर जो बूट फेकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, हा अत्यंत जातीवाद जातीवादी हल्ला असून याची वृत्ती ही या एस सी समाजाप्रती, या अनुसूचित जाती समाजाप्रती जी भावना आहे ती भावना याच्यातून कळ कळून येते. एवढंच नव्हे तर आज जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या ज्या मोबाईलवर याच्यावर पोस्ट पडल्या त्या पोस्टमधून ज्या सनातनी धर्माच्या ज्या बौद्ध समाजावर एका उच्चपदस्थ सरन्यायाधीश न्यायाधीशावर हल्ला झाल्याचा तो निषेध नाही करून ते त्यांचा ते त्यांना ते निषेध न करता त्यांना ते साथ देण्याचं काम करतायत, ही अत्यंत निंदनीय घटना आहे. म्हणून आज सर्व आंबेडकरी जनता, सर्व मागासवर्गीय जनता न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हल्ल्या हल्ल्याचा निषेध आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावरती एका विकृत मानसिकतेच्या ब्राह्मणानं, राकेश तिवारी नावाच्या ब्राह्मणानं जे बूट फेकून मारलेला आहे, तो बूट या एका व्यक्तीला मारलेला नसून इथल्या न्यायव्यवस्थेला, लोकशाहीला, संविधानाला तो बूट आम्हाला फेकून मारला. त्यामुळे प्रथमतः या घटनेचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. आणि